आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बीबीएल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष टुडे महाराष्ट्र बांदा ते चांदा बातमी निपक्ष सदैव दक्ष पाहत रहा बीबीएल मराठी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात गेल्या तीस चाळीस वर्षात नागरिकांचे मूलभूत प्रश्न सुटले नाहीत चार चार वेळा नारळ फुटूनही विकासकामे मार्गी लागली नाहीत ही, ही मतदारसंघातील नागरिकांच्या दृष्टीने खेदाची बाब आहे आता विधानसभा निवडणूक तोंडावर आल्याने विद्यमान लोकप्रतिनिधींना जाग आली आहे त्यांचे बगलबच्चे आता गावागावात फिरून लोकांना अडीअडचणी विचारू लागले आहेत सतरा वर्ष त्यांचे नेते मंत्री होते त्यांनी मंत्रिपदाच्या काळात काय केले असा सवाल भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी उपस्थित केला कवटे पिरान तालुका मिरज येथील गजानन सावंत ते सकळी डॉक्टर घर व चर्मकार वसाहत ते नदीवेस गल्ली इथे पेविंग ब्लॉक बसवणे कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते यावेळी माजी सरपंच भीमराव माने सरपंच अनिता माने उपसरपंच नंदकुमार उर्फ सुशांत देसाई प्रमुख उपस्थित होते निशिकांत पाटील म्हणाले आमदार जयंत पाटील हे अनेक वर्षे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत तसेच त्यांनी राज्य मंत्रिमंडळात मोठी पदे भूषवली आहेत असे असताना त्यांना मतदारसंघातील अनेक गावातील अंडरग्राऊंड ड्रेनेज स्ट्रीट लाईट अंतर्गत रस्ते करता आले नाहीत मोठे उद्योग मतदारसंघात आणून तरुणांना रोजगार देता आला नाही चांदोली धरणग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावता आले नाहीत ते शेतकऱ्यांचा कळवळा असल्याचं दाखवतात मग ते उजदर कोंडी फोडण्यात कामागे असतात याचे उत्तर त्यांनी द्यावे तसेच त्यांनी एका कामाचे नारळ चार चार वेळा फोडले परंतु त्यांना ती कामे मार्गी लावता आली नाहीत त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही भीमराव माने म्हणाले निशिकांत भोसले पाटील यांनी कवटेपिराण गावच्या विकासासाठी विविध योजनांमधून निधी मिळवून दिला आहे प्रत्यक्ष काम करणारा माणूस आज तुमच्यासमोर उभा आहे इस्लामपूर मतदारसंघातील परिवर्तनाची नांदी आजपासून सुरू होईल यावेळी सोसायटी अध्यक्ष दिंडे उपाध्यक्ष भानुदास पाडे संचालक अमोल पाटील सर्जेराव पाटील मानिक पाटील जितेंद्र साळुंके सुखदेव कार्वेकर ग्रामपंचायत सदस्य दिनकर गायकवाड बाबासो येडगे बंडा तामगावे दत्तात्रय भोसले ग्रामसेवक अविनाश धनवडे आदी मान्यवर उपस्थित होते आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत मराठी बातमी बीबीएल सदैव दक्ष